नमस्कार मित्रांनो, बघा हे आपल्या आपण शेतामध्ये छोटंसं कुक्कुटपालन केलेलं आहे. छोटं कुक्कुटपालन आहे, अजून वाढवायचे आहेत. बघा कुक्कुटपालनाचे कोंबड्या आहेत, कोंबडे. कोणाला जर अंडे विंडे लागले असले तर संपर्क करा, नंबर देतो मी तुम्हाला. हे आपलं शेड आहे कोंबड्यासाठी मारलेलं. हे कोंबड्यासाठी शेड आहे. हे आपल्या कोंबड्यात 50-60 कोंबड्यात. बघा असं कोंबडा बाग देतो. बघा कोंबड्या, हे कोंबडा बघा, हे मोठा कोंबडा. छोटे कोंबडे आहेत काही, मोठे कोंबडे आहेत काही, भरपूर व्हरायटीचे कोंबडे आहेत. हे बघा मित्रांनो, आपला ऊस आहे ह्यो 8005. सगळं त्याचं पाचट काढलं आहे आपण. कसा वाटतोय ऊस, कसा आहे काय, किती कांड्यावर मोजू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 कांड्यावर आहेत काही, काही 16 17 18 कांड्यावर आहेत, काही 20 कांड्यावर आहे. बघा ऊस कसा वाटतोय, ह्याची मशागत कशी आहे काय नक्कीच सांगा तुम्ही. ह्या ऊस आहे. मग आपण ते पाक कापसातला व्हिडिओ बघितला, हे ऊसाचा व्हिडिओ आहे बघा. हे जे सध्या रोग नाही काही. हे थोडंसं वाट आहे आपली रानात जायला. हे ऊसाचं प्लॉट आहे. कसा आहे नक्कीच सांगा. तर लगतच हे आपलं शेड आहे. हे बघा शेड. शेडमध्ये झाडं लावलेत काही.
साजणी नभात नभ दाटून आले.